इकडे लोकसभा निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे आणि सर्वच राजकीय पक्ष या दृष्टीने कामाला लागलेले आहेत. लोकसभा निवडणूक हे मनोज जरांगे पाटील लढणार का याबाबत जरांगे पाटलांनीच आपली भूमिका माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलेली आहे. लोकसभा निवडणुकांचे वेध आता सर्वांनाच लागलेले आहेत आणि या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपादरम्यान प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे यांना जालन्यातून उमेदवारी देण्याची मागणी महाविकास आघाडीकडे केली होती आणि त्यातच मग त्यातच मग मनोज जरांगे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी लोकसभा निवडणूक लढणार का याबाबत जरांगे यांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. राजकारण हा माझा मार्ग नाही, मी निवडणूक लढणार नाही, मी चळवळीतूनच न्याय देणार अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. मात्र दुसरीकडे पुढे बोलत असताना ते म्हणाले की निवडणूक लढण्याविषयी जरांगे पाटील म्हणाले की प्रकाश आंबेडकर यांच्या शब्दाचा मी सन्मान करतो, ते नेहमी बोलतात, ते स्पष्ट बोलतात, मात्र राजकारण हा माझा मार्ग नाही, सामाजिक चळवळीतून न्याय मिळवणे हाच माझा मार्ग आहे. सामाजिक चळवळीतून सत्तेत आणि राजकारणात नसतानाही ज्या गोष्टी मिळणार नाही त्या समाजाला मिळाल्या आहेत, जरांगे पाटील यांच्या माध्यमातून त्या मिळालेल्या आहेत. असं बोलत असतानाच त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या शब्दांचा मान ठेवतो असंही ते बोललेले आहेत. आणि राज्य सरकारवर त्यांनी वेगवेगळे आरोप केलेत. मात्र चोवीस तारखेला समाजांची बैठक ठरलेली आहे. राज्यातील मराठा समाजाची चोवीस तारखेला बैठक लावलेली आहे आणि या बैठकीत पुढची दिशा त्यातून ठरणार आहे आणि बैठकीला सर्व तज्ज्ञ हजर राहणार आहेत. समाजाकडून दोन दिवस तिथे जेवणाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. ती प्रचंड मोठी अशी बैठक, जवळपास नऊशे एकरामध्ये ती बैठक असणार आहे आणि या बैठकीमध्ये निर्णायक निर्णय असे या बैठकीमध्ये होणार आहेत. सरकारची आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच खरं तर ही बैठक ठरली होती, मात्र ती घेता नाही आली आणि आता चोवीस तारखेला ही अंतिम बैठक असेल आणि या अंतिम बैठकीमध्येच अंतिम निर्णय हा मराठा समाजाकडून घेतला जाणार आहे. एक मताने ठोस निर्णय त्या बैठकीमध्ये होणार आहे आणि सरकार जर कायद्याने खेटत असेल तर आम्ही देखील आता सरकारने सरकारला कायद्यानेच खेटू आणि याबाबत सर्व बाबीवर चर्चा होऊन चोवीस तारखेला निर्णय होईल असंही ते म्हणाले. सोबतच जरांगे पाटील यांच्यावर नऊ गुन्हे जवळपास बीडमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या अडचणीत आता एक प्रकारे वाढ झालेली आहे. आणि एकीकडे सरकार संपूर्ण समाजाला वेठीस धरत असताना समाजाने आता प्रत्येक गावातून एक उमेदवारी अर्ज भरण्याची भूमिका यापूर्वी जाहीर केली होती आणि असं जर झालं तर सरकारला या गोष्टीतून धडा मिळेल. दुसरीकडे मराठा समाजामध्ये असाही एक सूर आळवला जात आहे. मराठा काय सगळ्याच समाजांच्या माध्यमातून एक सूर समोर येतो आहे की आतापर्यंत या ठिकाणची व्यवस्था बदललेली नाही, त्यामुळे राजकीय पक्ष बदलणे किंवा नेते बदलणे हा हेतू समाजाचा नसणार आहे. तर फॅसिझम गाडायचा विचार प्रवाह सध्या सोशल मीडियावरून व्हायरल होतो आहे. याच्यामध्ये जे विद्यमान खासदार असतील तर त्यांना, तो मग कुठल्याही पक्षाचा असो, त्यांना पाडा आणि नवीन खासदार निवडा, म्हणजे जनसामान्यातून जो कोणी चर्चेत नसेल अशा लोकांना मतदान करा, असा सूरही आता समाज माध्यमावर आळवला जातो आहे. नेमकं यातून काय घडणार हे येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईलच. तुर्तास धन्यवाद.